लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय पक्षांकडून तयारी केली जात आहे. राज्यात महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये लढत होणार आहे. दरम्यान वंचित आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी वेगळी भूमिका घेतल्याने महाविकास आघाडीच्या संकटात भर पडली आहे. आंबेडकर यांनी लोकसभा निवडणुकीसंदर्भातील आपली भूमिका स्पष्ट करताना महाविकास आघाडीतून बाहेर पडत एकला चलो रेचा नारा दिला होता. यावेळी त्यांनी आपली पहिली यादी जाहीर करताना 8 उमेदवारांना संधी दिली होती. तसेच काल दुसरी यादी जाहीर करताना 11 उमेदवारांना संधी दिली. वंचितने दुसऱ्या यादीत मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षातील नेते रमेश बारसकर यांना माढ्यातून उमेदवारी दिली. त्यामुळे आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून रमेश बारसकर यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षफुटीनंतर बारसकर यांनी शरद पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. बारसकर हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रदेश सरचिटणीसपदी कार्यरत होते. असे असतानाही वंचित आघाडीने आपल्या दुसऱ्या यादीत माढा मतदारसंघासाठी बारसकर यांना तिकीट दिले. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातून त्यांची हकालपट्टी करण्यात आली आहे. याशिवाय अलीकडच्या काळात अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील नेते छगन भुजबळ आणि वकील गुणरत्न सदावर्ते यांच्याशी बारसकर यांचा संपर्क वाढल्याचा आरोप पक्षाकडून करण्यात आला आहे. या दोन्ही बाबी लक्षात घेऊन त्यांच्या हकालपट्टीचा निर्णय घेण्यात आला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.